नमस्कार मित्रांनो, नव्वदच्या दशकात मनोरंजन करणारी अभिनेत्री उषा चव्हाण. उषा चव्हाण यांना दादा कोंडके यांची अभिनेत्री म्हणून ओळखलं जातं. उषा चव्हाण यांनी एकटा जीव सदाशिव, राम राम गंगाराम या मराठी चित्रपटात काम केलं आहे. मात्र उषा चव्हाण यांचा नवरा कोण आहे हे कोणालाही माहीत नाही आहे. चला मग जाणून घेऊ कोण आहेत त्यांचा नवरा आणि माहिती. मित्रांनो, उषा चव्हाण यांच्या नवऱ्याचं नाव दत्तात्रेय देशमुख असे आहे आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. त्यांच्या मुलाचे नाव रुद्नाथ देशमुख असे आहे. पुण्यात तीस हेक्टरपेक्षा जास्त जमीन असून दत्तात्रेय देशमुख यांच्याशी उषा चव्हाण यांचं लग्न झालेलं आहे. उषा चव्हाण यांच्या नातवाचं नाव रोहित देशमुख असं आहे. तो सुद्धा एक अभिनेता आहे. त्याने आजपर्यंत अनेक मराठी, हिंदी चित्रपटात काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला उषा चव्हाण आणि हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.